1 जानेवारीपासून आपल्या सर्व शेतकऱ्यांनी कलिंगडच्या अधिक प्रमाणात ह्या लागवड केलेल्या आहे. पण लागवड करताना सध्या थोडंसं ढगाळ वातावरण येतं आहे, थोडंसं आभाळाचं वातावरण येतं आहे, वातावरणाचं थोडंसं अप अँड डाऊन होतं आहे. आणि ह्या वातावरणाच्या अप अँड डाऊनमुळे आपल्या कलिंगड पिकात एक समस्या कोणती जास्त उद्भवते, तर आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांचा कलिंगडच्या आता सेटिंगचा पिरियड चालू आहे. तर या सेटिंगच्या पिरियडमध्ये 20, 25, 30 दिवसाचे कलिंगड झालेले, ह्याच्या कळ्या आहेत, ह्या कळ्या आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या ड्रॉप होत आहे. काय काय कळ्या गळून जात आहे, काळ्या पडत आहे. तर याचं प्रामुख्याने हे कारण काय, ज्या वातावरणात बदल होतोय, या वातावरणाच्या बदलामुळं, त्याच्यानंतर आपलं पाण्याचं मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टींमुळं आपल्या आज ह्या कळ्या ड्रॉप होत आहे. पण मग याच्यासाठी आपण आज काय करायला पाहिजे? इथं आपण ड्रीप ॲप्लिकेशनला आपण डोस काय दिला पाहिजे? आपण इथं एकरी प्रमाणात ॲम्बिशन जे येतं, बाहेर कंपनीचं जे ॲम्बिशन येतं, ॲम्बिशन आपण 1 लिटर सोडायला पाहिजे. आणि ॲम्बिशन सोबत आपण कॉम्बिनेशनमध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे सोडू शकतो, ते 3 kilo. Ambition 1 litre, magnesium sulphate 3 kilo, असं कॉम्बिनेशनमध्ये आपण ड्रिपने देऊ शकतो. आणि त्याच्यानंतर वरून आपण स्प्रे करू शकतो चिलेटेड बोरांचा, की जेणेकरून जी फुलगळ आपली जी होऊ राहिली, एक एवढी भारी सेटिंग होते, पण ते फळ गळतंय, तर हे पूर्ण गळण्याचं प्रमाण आहे जे आपलं ते स्टॉप होणार आहे आणि एकदम व्यवस्थित सुंदर इथं आपला प्लॉट हा सेट होणार आहे आणि नक्कीच भविष्यात आपल्याला त्याला बाजार भेटणार आहे.